दाखवत नाही. तुम्हाला भाव देण्यासाठी सत्तावीसशेला जेवढी रिकव्हरी लागते तेवढीच रिकव्हरी दिली जाते किंवा दाखवली जाते, याच्यावरती सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं. मग जर पॉइंट द्वारा म्हणजे दहावा भाग जर रिकव्हरीचा वाढत असेल तर तीनशे रुपये, तीनशे तेहतीस, दोनशे तेहतीस रुपये तुम्हाला वाढवून देता येतील. जर रिकव्हरी कमी होत असेल तर तुम्हाला तीनशे तेहतीस, तीनशे बत्तीस रुपये कमी करता येतील.
साऊंड क्लिअर हम्म, ते शिलावर ह्याच्यामुळे असल्यामुळं प्रॉब्लेम आहे, बॅटरीवर चालू नाही.
अशा प्रकारचा फॉर्म्युला आहे. आपेट दादा इथं बसले, पाच हजारावर तर आम्ही बोलायच नाही झालं. पाच हजार चारशे रुपये कारखान्याला परवडते. ते एफ आर पी सोडा, फॉर्म्युला सोडा, सगळं सोडा, लमसम कितीला गुत्त परवडतंय? पाच चारशेला. आपली मागणी काय आहे? पाच हजारची आहेच आहे, परंतु आपली चर्चा आणि भाषण कशावर चालू आहे? पस्तीसशे पन्नासच खाली आणि पस्तीसशे पन्नासच वर. परंतु तुम्हाला बोलताना वाटत असेल की हे भावावरती चाललंय का?
काय झालं रे?
आपली माफक अपेक्षा आहे, माफक अपेक्षा आहे की भाव जाहीर करा.
नाही, याला मोबाईल आपला
काय म्हणणं? भाव जाहीर करा.
ते ऑप्शन आलता आतापर्यंत बंद पडलं.
नेमकं कारखानदारांना सांगा आमचा ऊस कितीने घेणार.
ते ओपनच आहे ना.
इलेक्शनचे वारे वाहतात. हे माजलगावमध्ये आचारसंहिता आहे. काल संध्याकाळी नोटिसा सुटल्या, धनुभाऊन सांगितलं, नोटिसा सुटल्या, सुरुवातीला दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन दोन चार चार वर्ष चळवळीत काढलेल्या पोरांवरती दबाव येत नसतो.
हा ते दोन तीन व्हिडिओ झाले, दोन तीन व्हिडिओ झाले.
पोलीस प्रशासन तुमच्या बंगल्यावरच तुमची सुरक्षा करायला ठेवा. आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करा तर कॅमेरा चालू आहे, इथून सांगतो ते आंदोलन अजून उग्र होईल. आपल्याला पाच वर्षाची टाइमलाईन आखावी लागेल. टप्प्याटप्प्यानं आपल्याला पश्चिम महाराष्ट्राच्या आंदोलनाची बरावेगळी करावी लागेल, जननेता उभा करावा लागेल आणि त्यावेळेस आपण मागेल तो भाव आपल्याला मिळेल.
अरे शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकरी एकजुटीचा.
आता पुढच्या टप्प्यात निवडणुका लागणार आहेत
मध्ये राहून असं येतं का?
आणि आपापली जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची, नगर परिषदेचे उमेदवार येणार आहेत.
हम्म.
त्यांना पोलाइटली सांगा की मतदान तुला करतो बाबा, परंतु किमान तोडगा काढ. तू तुझ्या नेत्याला एक फोन कर आणि अंधारात जाऊन फोन करू नको, माझ्या समोर फोन कर, माझ्या समोर एस एम एस टाक, माझ्या समोर बोल आणि मला ऐकव की काय आहे. गावात जर तुम्हाला उमेदवाराला संधी द्यायची असेल, त्याला गावात येऊ द्यायचं असेल तर या आणि त्याचा सत्कार करा, परंतु त्याला कोणता प्रश्न विचारा? तू ज्या नेत्याचा कार्यकर्ता आहेस त्याला विचार की भाव किती देणार. जर शक्य झालं तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेत्याचा सत्कार भूतकांड्याचा माळ देऊन करा. कोणतंही हिंसक आंदोलन आपल्याला करायचं नाही. वेळ पडल्यानंतर भूमिगत कसं व्हायचं हे आम्हाला सांगायची गरज नाही, ते आम्ही करू, परंतु ती वेळ ह्या वर्षी येणार नाही.
त्यानंतर कारखानदार तुमच्या गावामध्ये येणार आहेत, कारखानदार सभा लावणार आहेत, सात सात दहा दहा पंधरा पंधरा बकरे सुद्धा कापणार आहेत. बकरे खायला सुद्धा जा, परंतु त्यांना विचारा आम्हाला भाव किती देणार आहे. त्यामुळे ही लॉंग टर्मची लढाई शॉर्ट टर्मच्या क्लुप्त्या वापरून आपल्याला फोडायची नाही. या माजलगाव मधील आंदोलनाचा आपल्याला अनुभव आहे, पूर्व अनुभव आहे की आंदोलन हिंसक होतं, कुणाच्या तरी घरं जळतात, आम्हाला त्याचं समर्थन बिलकुल नाही. आणि त्यावेळेस आमच्या पोरावरती गुन्हे नोंद होतात आणि गुन्हे नोंद झाल्यानंतर निवडणुका होतात आणि तुम्ही ज्या ज्या वेळेस मतं मिळणार नाही त्या त्यावेळेस जातीच्या आड लपता. आणि शेतकरी म्हणजे काय मराठा नाही का? भाव द्यायचं म्हटलं की जातीच्या आड लपायचं, मंत्रीपद मिळत नाही म्हटलं की जातीच्या आड लपायचं. प्रत्येक वेळेस जातीच्या आड लपता येणार नाही. आता मराठा ओबीसी एक आहे आणि भाव घेतल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही. त्यामुळं आम्ही लो रिकव्हरी झोन मध्ये येतो, आम्हाला परवडत नाही. प्रायव्हेट कारखान्यांमुळे सहकारी कारखाने धोक्यात आले. असली स्टंटबाजी आणि फेकोबाजी चालणार नाही आणि ती आम्ही खपवून घेतली जाणार नाही. शेतकऱ्यांच्या पोरांनो, मायबाप शेतकऱ्यांनो, आता ऊसाची पुस्तकं वाचली पाहिजे आणि ऊस समजून घेतला पाहिजे. आपलं अर्थकारण जर कशावर असेल तर ते ऊसावर आहे आणि नेत्याचं सुद्धा राजकारण जर कशावर असेल तर ऊसावर आहे. ते राजकारणाचा चक्रव्यूह आणि अर्थकारणाचा चक्रव्यूह आपण तो भेदला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांच्या साथीनं, एक दुसऱ्याच्या मदतीनं तो आपण नक्की भेदू आणि ऊस भाव जाहीर करून घेऊ आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा भाव सुद्धा घेऊ. परंतु आपल्याला हे सगळं एक दुसऱ्याचा सौहार्द राखून करायचंय आणि त्यामुळे सांगतो की एकजुटीनं राहा, नेत्यांचं ऐका, मार्गदर्शन समजून घ्या आणि गावगावामध्ये जाऊन याची जनजागृती करा. एक आंदोलन एका टप्प्यात मोठं होत नाही. बच्चू कडू वर्षभर फिरले, आंदोलन मोठं झालं, पदरात काय पडलं? पदरात पडलं तर लोक म्हणतात मॅनेज झाले. पदरात काय पडलं तर लोक म्हणतात की वांग. अरे हयात धरली लोकांनी अशा आणि आंदोलनात आले, आंदोलन उभा केलं. त्यामुळे आमच्यावर सुद्धा आम्हाला याची खात्री आहे की आमच्यावर सुद्धा आरोप होणार आहेत, आमच्या विश्वासार्हतेवर सुद्धा प्रश्न उभा केले जाणार आहेत. परंतु आम्ही कुणाच्या विश्वासार्हतेसाठी आंदोलन करत नाही, आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन करतो आणि ते करत राहू आणि त्यांना भाव मिळवून देण्यासाठीच्या प्रक्रियेमध्ये अविरत लढा चालू ठेवू. एवढं बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद. आता काही घोषणा देऊ आपण. घामाचा घामाच्या दामाला नाकारणारे कारखानदार मुर्दाबाद. अरे ऊस भाव तत्काळ जाहीर झालाच पाहिजे. अरे कारखानदाराचं करायचं काय? अरे ऊस भाव जाहीर कसा करत नाही? अरे या कारखानदाराचं करायचं काय?
अरे या गुळ उद्योगांचं करायचं काय? अरे शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या कारखानदार मुर्दाबाद! शेतकरी एकजूट जिंदाबाद! शेतकरी एकता जिंदाबाद!